ज्यांना ज्यांना हात आहेत त्यांचे हात वर, सगळ्यांचे. इकडे माऊल्यांनो हात घरी ठेवले काय? हात वर करा सगळे. मला सांगा, बाबासाहेबांवरती कोण कोण प्रेम करतं? हात वर करा. आई वडिलांवरती कोण कोण प्रेम करतं? दोन्ही हात वर करा. इकडं मधल्यांनी केले नाही बघा, वृद्धाश्रमात टाकलेत वाटतं. हात वर. दुखलेत तरी चालतील. पंचशील मित्रमंडळा संप आयोडेक्स वाटा कार्यक्रम संपल्यावर सगळे. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली, हन चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला आली, चांदणी येऊन खाली वारा भीमाला आली, चांदाची चांदणी. सगळे हात वर करून टाळ्या जोरदार सगळ्यांच्या सोबत. सफेद साडीवर सफेद खणचोळी, देऊन आली गगनाची पोळी. ओवाळाया भीम सख्याला, ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली, ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. परत एकदा हात वर सगळ्यांचे, जोरदार टाळ्या वाजवायच्या तोपर्यंत जयंती सुरू झाली असं वाटत नाही. सगळे हात वर करून जोरदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. इकडे एक जण असा बसलाय, हा काय लय छान आहे का म्हणतो, ह्यानी म्हणल्यावर म्हणायचं. <laughs> आज जयंती आहे. ज्या देशामध्ये तुम्हाला ज्याने जिवंत ठेवलंय ना त्या महामानवाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आज इकडं कुणीच छान नाही, किती येऊ द्यात कुणीच नाही, फक्त एकमेव विश्वरत्न symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar. हातवर सगळ्या माऊल्यांचे हातवर, दोन्ही पण टाळ्या वाजवायसाठी. चलो one two three four. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला आली.
जोरदार. हे घरी करी कोणी पुरणाची पोळी,
घरी कोणी पुरणाची पोळी,
गीत कुणी ओठी भीमाचे खोळी,
गीत कुणी ओठी भीमाचे घोडी,
फोटोपाशी बसून कोणी, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. विचार करा, स्वाभिमानी लोकांनी विचार करा. विकलेले या समाजात बरेच आहेत, त्यांची गिनती मी करत नाही. आणि बा माझ्या आईने मला सांगितलंय, चांगल्या माणसांची नावं घ्यायची, वाईट लोकांची घ्यायची नाही. या देशात ज्या महामानवाच्या पुण्याईनं आम्ही माणसात आलो, ते माणसातलं गीत. कोण होते वामनदादा कर्डक? आम्ही गाणी ऐकतो, आम्ही जल्लोष करतो, जयंती साजरी करतो, but I am not here to entertain you, I am here to disturb you. आज डिस्टर्ब होण्याची गरज आहे आपल्याला. लई एंटरटेनमेंट झालंय, प्रचंड नाचलो. आता जर तुम्ही वाचलं नाहीत तर तुम्हाला भविष्यात कोणीही वाचवणार नाही, लक्षात ठेवा. अनेक जण जयंतीच्या माध्यमातून म्हणतात, इतकं स्ट्रेट कसं काय बोलतो, कुणाला घाबरत नाहीस का? मी त्याला आवर्जून सांगतो, मी कुणालाच घाबरत नाही, कारण माझ्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. वामन दादा त्यांना एकदा कळालं, गोष्टी पण ऐकल्या पाहिजेत आपण. वामन दादाला कळलं की इकडे पन्नास शंभर किलोमीटर अंतरावरती बाबासाहेब येणार आहेत भाषणाला. एवढी चलबिचल. वामनदादाला वाटलं की आता भाषणाला जाऊ, भाषण ऐकू, कविता लिहू, आणि बाबासाहेब जिथे पोहोचू शकत नाही तिथे कवितांच्या माध्यमातून आपण पोहोचायचं. पण खिशात पैसे नव्हते, ट्रॅव्हल करणार कसं, प्रवास कसा करणार? मध्यरात्रीचे दोन वाजले होते आत्या. वामनदादा उठले. बायकोला तर सगळेच पुरुष घाबरतात, वामनदादाही प्रचंड घाबरायचे. कलाकार माणूस कधी कधीच घरात पैसे द्यायचा. डोक्यावर हार्मोनियम घेतली वामनदादांनी, हातात ढोलकी घेतली आणि मध्यरात्री बायकोची नजर चुकवून बाहेर पाय ठेवणार इतक्यात त्यांच्या पत्नीने त्यांना रोखलं आणि विचारलं, धनी अहो एवढ्या रात्री कुठं निघाले? तेव्हा वामनदादा म्हणतात, बाबासाहेब येत आहेत ना हो, त्यांचं भाषण ऐकायला चाललो. तेव्हा त्यांची पत्नी त्यांना म्हणते, धनी अहो जरा घरात लक्ष द्या, आठवडाभर काही शिजलं नाही, घरात काही पिकतंय का बघा, काय दिलंय बाबासाहेबांनी आपल्याला. तेव्हा कवी मनाचे वामनदादा त्यांच्या पत्नीला म्हणतात की काय सांगू, कसं सांगू, भीमा माझा कसा होता.
कुणाची लेकरं आहात तुम्ही? कुठल्या लेचा पेचा आयऱ्या गैऱ्याची लेकरं नाही आहात तुम्ही. कुणाची लेकरं आहात? कोण आहे तुमचा बाप? कोण आहे? की काय सांगू कसं सांगू भीम माझा कसा होता, अगं या लेकरांना जशी माया भीम माझा असा होता. काय सांगू कसं सांगू भीम माझा कसा होता, सतरा ठिगळ्यांच्या बंडीचा भीम माझा खिसा होता, भीम माझा खिसा होता. आणि म्हणून और चांदाची चांदणी जेवून खाली वारा भीमाला घाली. असाच कैवारी मिळो पुन्हा कोणी, उसळून देणारा तत्वाच लोणी. असेच त्याचे गीत घुमावे, असेच त्याचे गीत घुमावे निळ्या आभाळाखाली, असेच त्याचे गीत घुमावे निळ्या आभाळाखाली. चळवळीतला प्रामाणिक माणूस आमचे गायकवाड दादा, त्यांचं युट्यूब चॅनल आहे. ते आवर्जून मनापासून जिकडे जिकडे कार्यक्रम असतील तिकडे तिकडे चळवळीचा डेटा सेव्ह करण्याचं काम तो माणूस करतो. त्यांच्याकडनं भेट येणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जोरदार टाळ्या विश्वासन झाला पाहिजे, जोरदार. फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली, हन चांदाची चांदणी जेवून खाली वारा भीमाला खाली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली, प्रभा म्हणाली भीम जयंती आली. झाले का झोपलेले जागे? झाले का नाही? बाजूचा झोपला असेल त्याला लगेच जाग करा. आता जाग राहण्याची गरज आहे, कारण आता वोटिंगचे रिझल्ट येणार आहेत चार तारखेला, आहे का नाही? आता जिवंत असलेले सगळे लोक हात वर, सगळ्यांचे हात वर करा, हात वर सगळे सगळे, जो दोन्ही पण दोन्ही पण जोरदार टाळ्या. हन चांदाची चांदणी ही जेवून खाली वारा भीमाला खाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
खरोखर शिरीष पवार या नावासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. महाराष्ट्रातील नामवंत गायकांपैकी आणि माझ्या आवडत्या गायकांपैकी तो एक आहे. क्या बात आहे. माझ्या मित्राने चांगलंच खूप छान प्रबोधन केलं, खूप चांगला गातो, यात वादच नाही. तो म्हणाला आज जागं होण्याची गरज आहे. खरं आहे. जागो है जय भीम वालो, जागो है जय भीम वालो, तूफान आने से पहले. जागो है जय भीम वालो, तूफान आने से पहले. भूल गए क्या कहा था मेरे भीम ने जाने से पहले. नींद ना लो, ले जाओ रथ मेरा मंजिल पे पहले, पर हम तो सो गए हैं रथ भीम का हिलाने से पहले, रथ भीम का हिलाने से पहले.